तर त्र्यंबकेश्वरमध्ये पत्रकारांना मारहाण करण्यात आली. ठेकेदारांच्या गुंडांकडून पत्रकारांना मारहाण करण्यात आली. जखमी पत्रकारांची छगन भुजबळ यांनी भेट घेतली. मंत्री भुजबळ यांनी घटनेची माहिती घेतली. त्र्यंबकेश्वरमध्ये ठेकेदारांच्या गुंडांकडून पत्रकारांना मारहाण करण्यात आली आणि या मारहाणीमध्ये 3 ते 4 पत्रकार जखमी झाले. जखमींवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान मंत्री छगन भुजबळ यांनी रुग्णालयात जाऊन जखमी पत्रकारांची भेट घेतली. यावेळी घटनेची माहिती सुद्धा भुजबळांनी घेतली.
हा, डोळे पण ना अँटीकोगुलंट घेत आहेत, रक्त पातळ होण्याची गोळी चालू आहे म्हणून देतात. हा, तर आता CT scan करून त्यातून ते हे कळून जाईल. पण बाकी असं त्याला इंजुरी वगैरे नाही वाटत.
जिल्ह्याध्यक्ष, काय नेमकी परिस्थिती, आपण काही आदेश देणार आहात?
नाही, म्हणजे मी आता नुकताच आलो मुंबईवरून आणि इथेच आलो अपोलो हॉस्पिटलला आणि ताजने याला जे आहे आपण ॲडमिट करतो, त्याचं CT scan वगैरे सुद्धा करावं लागणार आहे. डोळ्याला कितपत गंभीर आतमध्ये मार आहे की डोक्यात आणखीन काय मार आहे हे सगळं पाहावं लागेल. जी माहिती मिळते आणि जे काही मी व्हिडिओ पाहिले त्याच्यावरून असं लक्षात येत आहे की <clears throat> आज कुंभमेळ्याच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी काही नाशिकवरून हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत बरेचसे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात, म्युनिसिपाल्टीच्या वतीने फाडतात, कानूनी आहे गैरकानूनी आहे काही कल्पना नाही. पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या, आम्ही प्रेसची मंडळी आहोत. आणि मुख्य म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत, सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत, त्याचं वार्तांकन करून ते शासनापुढे जनतेपुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात. आता तुम्ही यांना जर दूर ठेवलं ह्या त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना, तर त्र्यंबकेश्वर नावच वर्तमानपत्रात येणार नाही. दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणारे आहेत असं म्हणतात, त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं, काठ्यांनी मारलं, छत्री मारल्या, डोक्यामध्ये तळण्यात प्रचंड मार आहे. आणखीन दुसरे दोघे जण जे आहेत ते जखमी आहेत, ते पोलीस स्टेशनमध्येच तिथे ते FIR वगैरे काही नोंद करायचं काम सुरू आहे. जी काही माहिती तिथल्या प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा किंवा काय असेल त्यांचा तो मी कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाही आहे, कारण ऑक्ट्रॉय तर सध्या नाही आहे आपल्याकडे. मग ते पैसे कसले जे काय असतील ते, पण मर्डर केसमधले 302, 307 असले जे आरोपी जामिनावर आहेत किंवा इतर आहे, त्यांच्याकडे हे सगळं काम आहे आणि त्यांची ही सगळी मंडळी आहे आणि त्यांना काही समजत नाहीत आणि लोकांना आपलं खुशाल मारताय. मी एसपींना स्वतः फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना, आणि मी त्यांना सांगितलं की ताबडतोब कारवाई करा. आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय की ती कारवाई अतिशय कडक झाली पाहिजे, टाइमपास होता कामा नये. आता सुद्धा यांना जे आणलं हॉस्पिटलमध्ये ताबडतोब आणण्याच्या ऐवजी जे आहेत बराच वेळ तिथेच होते. आणि तिथले जे इन्स्पेक्टर ते काय करतात, पोलीस काय करतात, त्यांना माहिती नाही काही दादा लोक कोण आहे तिथे, त्यांना काहीच कल्पना नाही आहे का? आता यांना मारलं आणि सगळे एकत्रित होते सगळे मीडियाचे लोक, म्हणून गोष्ट बाहेर पडते. बाकी एखाद दुसरा जो वाटसरू जात असेल त्याचे काय हाल आहेत, त्याची तर काही सुनवाईच नसेल. तर या पद्धतीनं जे आहे ते कारभार होता कामा नये. म्युनिसिपालिटीने सुद्धा अशा प्रकारच्या लोकांचा ताबडतोब जर त्यांना काय ठेका दिला असेल तर तो रद्द केला पाहिजे. काय तेव्हा मी पोलिसांना सांगणार आहे की जर अशा प्रकारचे लोक कामाला ठेवले असतील आणि असे प्रकार घडत असतील तर ज्यांनी त्यांना अथॉरिटी दिलेली आहे त्यांना सुद्धा जे आहे विचारपूस झाली पाहिजे, त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि ठीक आहे, आता आम्ही सगळे आहोत आणि पत्रकारांना सुद्धा मी सांगतो आपण काळजी करू नका. आम्ही सगळ्या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या लोक म्हणजे पोलिसांशी आणि यंत्रणेशी बोलतो, काही त्रास होणार नाही. आणि आपले जे इतर जे आहेत सवंगडी आहेत दुसरे दोघे जण तिकडे, त्यांना पण आणून पूर्णपणे पुन्हा एकदा इथे चेक करून घ्या व्यवस्थित, कारण आज आता बरं वाटेल आणि मग परत संध्याकाळी किंवा रात्री त्रास होईल असं काही होता कामा.
राज्यभरातले जी प्रकृती गंभीर आहे, आपण चर्चा केली आहे त्यांच्याशी, काय नेमकी परिस्थिती?
तर अशा पद्धतीने छगन भुजबळ यांनी जखमी पत्रकारांची भेट घेतलेली आहे आणि या सगळ्या प्रकरणाची चौकशी केली जाईल असं यावेळी छगन भुजबळ यांनी म्हटलं. तर नाशिकमध्ये गुंडांकडून पत्रकारांना मारहाण केल्याप्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांनी आता आदेश दिले. पत्रकार हल्ल्याविरोधी कायद्याअंतर्गत गुंडांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. तसंच अहवाल मागून ठेकेदारावर सुद्धा गुन्हा दाखल करून ब्लॅकलिस्ट करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या.
आणि या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांच्याकडून. सागर, अशा पद्धतीने गुंडांनी पत्रकारांना मारहाण केली, जिल्हाधिकाऱ्यांनी नेमके काय काय आदेश दिले?
नाशिकमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. वार्तांकन करण्यासाठी पत्रकार जे आहेत ते नाशिकहून त्र्यंबकच्या दिशेने गेले होते आणि आज कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीला साधू संतांची महत्वाची बैठक पार पडणार होती. मात्र त्र्यंबकमध्येच असलेल्या काही गावगुंडांनी ठेकेदाराच्या जे कर्मचारी आहेत त्यांनी पत्रकारांना मारहाण केल्याची घटना घडली आहे. विशेष बाब म्हणजे ह्या गुंडांना सांगण्यात देखील आलं होतं की पार्किंगच्या परिसरामध्ये आहेत की मीडियाची गाडी आहे आणि वार्तांकनासाठी ही आम्ही निघालो आहे, तरी देखील हे जे पत्रकार सांगताना सुद्धा या परिसरामध्ये असलेले जे गुंड आहेत त्यांनी कुठलीही ऐकलं नाही आणि प्रसारमाध्यमातील जे प्रतिनिधी आहेत त्यात विशेष बाब म्हणजे Zee 24 तासचे जे उत्तर महाराष्ट्राचे ब्युरो आहेत योगेश खरे यांच्यासह 4 जणांना मारहाण केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या मारहाणीमध्ये एक पत्रकार गंभीर जखमी झाले असून त्याला देखील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. खरं तर त्र्यंबकेश्वर म्हटलं की या ठिकाणी अनेक वेळा अशा पद्धतीची घटना आपल्याला पाहायला मिळते, कारण या ठिकाणी अनेक वेळा बाहेर राज्यातून, गावातून, परदेशातून दर्शनासाठी त्र्यंबकेश्वरला येतात. मात्र या गावगुंड असतील किंवा परिसरात ठेकेदारांनी लावलेले जे कर्मचारी आहे पार्किंग परिसरामध्ये त्यांच्याशी नेहमी बाचाबाची होते आणि मारहाणीच्या देखील मोठ्या घटना या परिसरात पाहायला मिळतात. आता ह्या घटनेमुळे सध्या महाराष्ट्रामध्ये देखील चर्चा रंगली आहे. ह्या ठेकेदारावर देखील कारवाई व्हावी, कर्मचाऱ्यांवर देखील कारवाई व्हावी आणि परिसरामध्ये त्र्यंबकेश्वरमध्ये अशा नेहमी घटना होतात त्या ठिकाणी देखील काहीतरी आळा बसावा अशी मागणी जी आहे ती नागरिक करताना आपल्याला पाहायला मिळतात.
नक्कीच सागर, त्यामुळे आता पुढे कारवाई कशा पद्धतीने होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. सध्या आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार SN Deshmukh जोडले गेलेले आहेत. देशमुख सर, अतिशय गंभीर प्रकार आहे, ठेकेदारांना अशा पद्धतीने पत्रकारांना मारहाण केलेली आहे.
कपडे.
सध्या जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाईचे आदेश दिले असले तरी हा सगळा प्रकार गंभीरच म्हणावा लागेल.
त्र्यंबकेश्वर येथे आज 4 पत्रकारांवर झालेला हल्ला हा निषेधार्ह आणि संतापजनक आहे. आम्ही अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद याचा निषेध करतो आणि अशी मागणी करतो की याच्यातले ठेकेदार जे आहेत त्यांच्यावर आणि ज्यांनी प्रत्यक्ष हल्ला केला त्या गुंडांवर कडक कारवाई झाली पाहिजे. जिल्हाधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं असलं तरी आतापर्यंतचा जो अनुभव आहे तो पत्रकारांवर ज्यावेळेस हल्ले होतात त्यावेळेस त्यांच्यावर फारशी योग्य कारवाई होत नाही. माझी संबंधित यंत्रणेला आणि मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की या प्रकरणाकडे मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष द्यावं आणि संबंधितांवर कारवाई होईल अशा पद्धतीचे निर्णय घ्यावा. महाराष्ट्रामध्ये पत्रकार संरक्षण कायदा लागू झाला असता तर मला असं वाटतं की हे हल्ले झाले नसते, परंतु 2019ला पत्रकार संरक्षण कायदा महाराष्ट्रामध्ये झाला, परंतु त्याची अंमलबजावणी होत नसल्यामुळे सातत्यानं महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये हे गुंडांनी पत्रकारांवर हल्ले करण्याचे प्रमाण वाढलेले आहे. साधारणतः 3 दिवसाला एका पत्रकारावर हल्ला होतो, एवढी भयानक परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आणि विशेषतः जे देवस्थान तिथं गर्दी असते, पत्रकारांना सातत्यानं आपलं कव्हरेज करण्यासाठी जावं लागतं, तर अशा परिस्थितीमध्ये देखील त्र्यंबकेश्वरमध्ये हल्ला झालेला आहे आणि त्याचा निषेध केला पाहिजे. सरकारने याच्या विरोधात जर कारवाई केली नाही तर या विरोधात निश्चितपणे ठोस भूमिका घेऊन आपल्याला आंदोलनाची भूमिका घ्यावी लागणार आहे.
नक्कीच देशमुख सर, धन्यवाद या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर नाशिकमध्ये गुंडांकडून पत्रकारांना मारहाण करण्यात आली. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी आता कारवाईचे आदेश दिलेत. पत्रकार हल्ल्याविरोधी कायद्याअंतर्गत गुंडांवर गुन्हा दाखल करू असं जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटलं.
बातमीला चाललो होतो. एंट्री केल्यानंतर तिथं पावतीवाले होते. योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ द्या. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडवासोडवी करायला लागलो. ते शिवीगाळ केली, 4-5 जण आले, मारायला सुरुवात केली, दगडाने मारलं, छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.
तर खासदार राजाभाऊ वाजे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वाजेजी, आपण पाहतोय नाशिकमध्ये गुंडांनी पत्रकारांना मारहाण केलेली आहे. अतिशय गंभीर आणि निषेधार्ह प्रकार घडलेला आहे. जरी आता जिल्हाधिकाऱ्यांनी पोलिसांनी कारवाईचं आश्वासन दिले, आदेश दिलेत, मात्र अशा पद्धतीचा हल्ला हा गंभीर बाब म्हणावी लागेल.
हो, नक्कीच गंभीर आहे आणि या गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या ताब्यात टोल बूथ किंवा पार्किंग एरिया किंवा ज्या हे प्रवेश पार देतात त्या पत्र, या सगळ्या गोष्टी बंद केल्या पाहिजेत आणि ज्यांनी हे दिले असेल ते कोणत्या प्रकारे हे त्यांच्याकडे कॉन्ट्रॅक्ट गेलेले आहेत ही सुद्धा तपासण्याची आवश्यकता आहे.
नक्कीच आता तुम्ही स्वतः यामध्ये लक्ष घालून कशा पद्धतीने काय नेमकी पुढे कारवाई केली जाईल?
हो, आता मी SP साहेबांना भेटणार आहे आणि नंतर मग कलेक्टर साहेबांशी बोलून या कोणत्या पद्धतीने हे कॉन्ट्रॅक्ट दिले गेलेले आहेत, कुणाला दिले गेलेले आहेत आणि नेमकं हे करतंय कोण यावर नक्कीच विचार विनिमय होऊन याच्यातून चांगला मार्ग कसा निघेल हे पाहत आहे.
पत्रकारांची अवस्था असेल, सर्वसामान्य लोकांना दांडगाई करतात, खंडणी वसूल केल्यासारखे पैसे वसूल करतात, हे सगळ्या गोष्टी सर्वांच्याच लक्षात येत आहेत. परंतु आज त्या विषयाला या निमित्ताने तोंड फुटलंय, तर त्याच्यातून आरपारची लढाई करून हा पूर्ण झालं पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच वाजेजी, धन्यवाद या प्रतिक्रियेसाठी. तर नाशिकमध्ये गुंडांनी पत्रकारांना मारहाण केली. सध्या जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश दिलेत. पत्रकार हल्ल्याविरोधी कायद्याअंतर्गत गुंडांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. तसंच अहवाल मागून ठेकेदारावर सुद्धा गुन्हा दाखल करून ब्लॅकलिस्ट करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्यात. दरम्यान या सगळ्या सूचना आदेश देण्यात आले, त्यामुळे आता पुढे नेमकी काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
Zee 24 Taas.